तर मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेमध्ये एक मुद्दा उपस्थित केलेला आहे. मुंबईतील हा मुद्दा आहे झोपडपट्टी संदर्भातील. विलेपार्ले प्रेमनगरमधील झोपडपट्टी धारकांची फसवणूक झालेली आहे असं मनीषा कायंदे यांनी म्हटलेलं आहे. मनीषा कायंदे यांनी विधान परिषदेमध्ये हा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि यावर लवकरात लवकर मार्ग निघावा अशी मागणी सुद्धा केली आहे. चारशे कोटी गाळे भाडे हे थकलेलं आहे असं सुद्धा मनीषा कायंदे यांनी म्हटलंय. सोबतच सर्वे करून तपासून निर्णय घेऊ असं उत्तर शंभूराज देसाई यांनी दिलंय.
कडनंच हे अशा खोट्या पद्धतीने झोपड्या विकण्याचा कार्यक्रम केलेला आहे, या असं त्याचा याचा कुठेतरी संशय येत आहे हा. तर ह्या सगळ्या मागे कोणाचा आशीर्वाद आहे की एवढं सगळं चाललंय? त्या झोपडपट्टी धारकांचं खरं तर कोट्यावधींचं भाडं आहे, म्हणजे त्या झोपडपट्टीवाल्यांचं म्हणणं आहे की आमचं जवळजवळ चारशे नव्याण्णव कोटी एकसष्ट लाख एवढं भाडं थकीत आहे. परंतु एस आर एच्या जे काही पत्र आमच्याकडे एक प्राप्त आहे ते म्हणतात फक्त एक्क्याऐंशी कोटी आहे. त्यामुळे हा खूप मोठा घोटाळा आहे सभापती महोदय. यामध्ये सरासर झोपडपट्टीवासियांना फसवण्याचे कार्यक्रम चालू आहे आणि याच्या मागे कोण आहे? माझी विनंती आपल्याला आहे की यामध्ये आपण उच्चस्तरीय चौकशी करणार का?
प्रेमनगर एस आर ए सहकारी गृहनिर्माण संस्था याच्यामध्ये पात्र झोपडपट्टीधारक हे चौदाशे सात हे आपल्याकडच्या सर्वेक्षणानुसार आढळलेले आहेत. सन्मान्य सदस्य अ, कायंदेताई जे म्हणतात की ती संख्या अधिक आहे, तर जी काही सन्मान्य सदस्यांच्याकडे जर अधिकची यादी असेल, कारण पात्र झोपडपट्टी धारकांच्या करता आपण एक तारीख निश्चित केलेली असते, त्या तारखेच्या पूर्वी नोंदलेल्या झोपड्या आपण या ठिकाणी अधिकृत म्हणजे आपण त्या ठिकाणी त्यांना ग्राह्य धरतो. पण तरीसुद्धा सन्मान्य सदस्य मनीषाताई कायंदे सांगतायत ती माहिती ती माहिती ग्राह्य धरून आपण अधिकचे जर काही ह्याच्यामध्ये शिल्लक राहिले असतील तर त्याचा सर्वे करू आणि सर्वे केल्यानंतर तपासून त्यामध्ये आपण पुढचा निर्णय घेऊ.